नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होऊन अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण सर्व भक्त या संसाराच्या जाळ्यामध्ये अडकलेलो आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या समस्या अडचणी चालू असतात आणि त्याचप्रमाणे आपण स्वामींची सेवा करत असतो, पूजा करत असतो, भक्ती करत असतो आणि स्वामींच्या मार्गावरती चालून आपण आपल्या संसाराचं रहाटगाडगं जे आहे ना ते पुढे नेत असतो. पण कधीकधी काय होतं ना की आपल्याला काहीच कळत नाही, काहीच मार्ग सापडत नाही आणि एखादी अशी अडचण येते, अशी समस्या येते की आपल्याला पुढे काय करायचं आहे याचा मार्गसुद्धा मिळत नाही आणि त्याची अनुभूतीसुद्धा मिळत नाही. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला पाहिजे तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या पुढे एखाद्या गोष्टीसाठी आपल्या मनामध्ये जर दुविधा निर्माण होत असेल, दुविधा म्हणजे आपल्याला जर एका गोष्टीसाठी दोन पर्याय असतील आणि त्या पर्यायामध्ये आपल्याला कळत नसेल की आपल्याला योग्य पर्याय कोणता, तर हे आपल्याला जर समजत नसेल पुढे काय करायचं आहे, दोन्हीपैकी काय निवडायचं आहे, तर तो प्रश्न आपल्याला स्वामींनाच विचारला पाहिजे. कारण याचं उत्तर फक्त स्वामींनाच माहीत असतं. कारण जेव्हा आपल्याला स्वामी सांगतात ते अतिशय योग्य असतं आणि तेच आपल्यासाठी योग्य असतं. याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे आणि मी प्रत्येक वेळेला स्वामींना माझे प्रश्न विचारते, त्यावेळेला स्वामींनी मला प्रत्येक वेळेला योग्य उत्तर दिलेलं आहे आणि मी कशा पद्धतीने स्वामींना प्रश्न विचारते तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन कोरे कागद पाहिजेत आणि दोन कोरे कागद एकाच आकाराचे पाहिजेत आणि ते आपल्याला लहान मुलांच्या ड्रॉइंगच्या बुकमध्ये सुद्धा मिळतील. आणि ते घेतल्यानंतर आपल्याला स्वामींच्या समोर बसायचं आहे. स्वामींच्या समोर बसून त्यांच्याशी बोलायचं आहे, आपल्या मनातली जी काही इच्छा असेल आणि दोन पर्याय आपल्याकडे असतील आणि ते पर्याय आपल्याला त्या दोन कागदावरती लिहायचे आहेत. लिहिण्याच्या अगोदर सुरुवातीला श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे आणि दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा ओढायला विसरायचं नाही आहे. हे झाल्यानंतर आपल्याला दोन पर्याय दोन्ही चिठ्ठीवरती लिहायचे आहे आणि समान आकाराने त्यांच्या घड्या घालायच्या आहेत. दोन्हीही कागदांच्या घड्या आपल्याला समान आकारांच्या झाल्या पाहिजेत आणि त्यानंतर त्या दोन्ही घड्या आपल्याला आपल्या दोन्ही डोळ्यांना लावून घ्यायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे स्वामींच्या चरणांनासुद्धा त्यांचा स्पर्श करून घ्यायचा आहे. मनामध्ये स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी, मला या दोन्हीमधला योग्य पर्याय असेल तो दाखवा, असं सांगून स्वामींच्या चरणांना स्पर्श करून घ्यायचे आहेत त्या दोन घड्या आणि स्वामींच्या फोटोसमोर ठेवून द्यायच्या आहेत. आणि आता हे आपल्याला किती वेळ ठेवायचं आहे तर आपल्याला 15-20 मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही ठेवू शकता. तोपर्यंत तुमची जी काही कामे असतील ती करून घ्या आणि स्वामींना वेळ द्या या गोष्टीसाठी, त्याचं उत्तर देण्यासाठी आपण स्वामींना वेळ द्यायचा आहे तेवढा.
त्याचप्रमाणे तो जो मधला वेळ आहे त्यामध्ये स्वामींचं नामस्मरणसुद्धा चालू ठेवायचं आहे. कारण आपली जर अतिशय प्रचंड समस्या मोठी असेल तर आपण खूप मनामध्ये घाबरलेलो असतो या गोष्टीसाठी आणि कोणता निर्णय येतो, स्वामी काय सांगतात याकडे आपलं लक्ष असतं, काय चिठ्ठीमध्ये येणार आहे याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष असतं. तर यावेळी मात्र आपल्याला धीर सोडायचं नाही आहे. कारण का की आपण जो प्रश्न स्वामींना आपण विचारलेला आहे त्या प्रश्नाचं योग्यच उत्तर आपल्याला मिळणार आहे. एवढा विश्वास आपला प्रचंड आपल्या स्वामींवरती ठेवायचा आणि आपल्याला जे मार्ग स्वामी दाखवणार आहेत दोन्हीपैकी दोन्हीही पर्याय आपल्याला दुविधा निर्माण होते आणि स्वामी आपल्याला जो मार्ग दाखवणार आहेत त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. जरी आपल्याला एखादा दुसरा पर्याय आवडला असेल आणि जो स्वामींनी नाही म्हणून सांगितला असेल तर तो पर्याय आपण तिथे सोडून द्यायचा आहे आणि स्वामींनी जो पर्याय दिलेला आहे त्या मार्गावरती आपल्याला चालायचं आहे. आता 20-25 मिनटं झाल्यानंतर किंवा अर्धा तास झाल्यानंतर आपण जेव्हा चिठ्ठी उघडायला येणार किंवा स्वामींचं उत्तर आपण बघायला येणार त्यावेळेला आपल्याला सर्वात प्रथम स्वामींच्या समोर बसून पहिला नमस्कार करून घ्यायचा आहे. नमस्कार करून झाल्यानंतर स्वामींना आपल्या मनातली ती इच्छा, आपल्याला स्वामींना आपण ती इच्छा लिहून दिलेलीच असते चिठ्ठीमध्ये, तर ती काही स्वामींना माहीतच असते आणि त्याचं उत्तरसुद्धा स्वामींनी आपल्याला तोपर्यंत दिलेलं असतं. तर आता आपल्याला स्वामींच्या चेहऱ्याकडे एकटक बघायचं आहे आणि मनातल्या मनात स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, तुम्ही जे काही मला उत्तर दिलेलं आहे ते माझ्यासाठी योग्य आहे आणि तेच मी करणार असा विश्वास आपल्याला स्वामींना आपल्या द्यायचा आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला दोन्हीपैकी एक चिठ्ठी काढायची आहे आणि दुसऱ्या चिठ्ठीला स्पर्श न करता एकच चिठ्ठी त्यातून उचलून घ्यायची आहे आणि स्वामींचे आभार मानायचे आहेत यासाठी की स्वामी, तुम्ही माझ्यासाठी योग्य मार्ग दाखवला आणि त्याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. आणि ते उघडून बघितल्यानंतर जो पर्याय स्वामींनी दिलेला आहे तोच पर्याय घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. जर दुसऱ्या बाजूला तुमचं मन वळत असेल तर तो पर्याय घेऊन आपण पुढे गेलोत तरीसुद्धा आपली ती इच्छा कधीही पूर्ण होणार नाही आहे. म्हणून तो जो स्वामींनी पर्याय दिलेला आहे तोच घेऊन आपल्याला पुढे चालून आपल्याला तेच काम पूर्ण करायचं आहे. त्यामुळेच तर स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात, कारण तेच आपल्यासाठी योग्य असतं. पुढे जाऊन आपल्याला तो पर्याय जर आपण निवडला जो स्वामींनी नाही दिलेला तरीसुद्धा आपलं कधीही भलं होणार नाही आहे, कारण त्यामध्ये स्वामींचा आशीर्वादसुद्धा नसतो आणि ते आपल्यासाठी योग्य नसतं. कारण ब्रह्मांडाचे नायक आपले स्वामी, त्यांनाच माहीत असतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे. जसं आपल्या आईवडिलांना, आपल्या मातापित्यांना आपल्या गरजा किंवा आपल्या ज्या काही गोष्टी असतील त्या त्यांनाच माहीत असतात की आपल्यासाठी योग्य काय आहे. आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा योग्यच निवडत असतो, तसं आपले स्वामी आपल्यासाठी योग्य निवडत असतात. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्याच मार्गावरती आपल्याला पुढे चालायचं आहे आणि त्यानंतरच आपण खूप यशस्वी होतो. आणि माझा हा स्वतःचा अनुभव आहे.
कारण मी सुद्धा सुरुवातीला जेव्हा स्वामींवरती पहिल्यापासूनच माझा विश्वास आहे, जेव्हापासून मी सेवेमध्ये आले तेव्हापासून माझा स्वामींवरती अफाट विश्वास आहे आणि ते जे सांगतात ते योग्यच आहे असंच माझ्या मनाला नेहमी वाटतं, अजूनही वाटतं आणि आयुष्यभर ते वाटत राहणार. तर अशा पद्धतीने मी चिठ्ठ्या टाकून जेव्हा मी विचारते स्वामींना, आणि तेव्हा सुरुवातीला माझे मिस्टर पूर्णपणे विरोधात होते. स्वामींचं काही करायचं म्हटलं तर त्यांना खूप राग यायचा, माझा पण त्यांना खूप राग यायचा, चिडचिड व्हायची. तर अशा वेळेला ते कधीही ऐकायचे नाहीत. आणि जेव्हा मी चिठ्ठ्या टाकायचे आणि जेव्हा प्रश्न विचारायचे तेव्हा त्यांना ते खरं वाटायचं नाही. स्वामींनी जर एखादा मार्ग दाखवलेला असेल आणि तो जर त्यांना आवडला नसेल, त्याच्या विरोधात त्यांना करायचं असेल तर ते स्वतःहून करायचे. त्यांच्या स्वामींच्या जे विरोधात असेल ते पहिलं करायचे आणि कधीही त्यांचं आत्तापर्यंत सक्सेस झालेलं नाही जे त्यांनी स्वामींच्या विरोधात केलेलं आहे. स्वामींनी जो मार्ग दाखवला आहे तो सोडून जर त्यांच्या मनाच्या मार्गाने केलेला आहे तर तो आत्तापर्यंत सक्सेस झालेला नाही आहे. पण आता त्यांच्या स्वभावामध्ये थोडा थोडा बदल व्हायला लागलेला आहे आणि ते आता स्वतःहूनच सांगतात की स्वामींना चिठ्ठ्या टाकून बघ, आपल्याला हे असं करायचं आहे की नाही करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे मी माझा प्रश्न जेव्हा स्वामींना सांगते आणि स्वामी जे उत्तर देतात तेच आता ते सुद्धा मानतात. आणि मी तर पहिल्यापासूनच मानते, स्वामींनी जे दिलं आहे त्यावरतीच माझा विश्वास ठेवते आणि त्याप्रमाणेच मी पुढे माझं जे काही काम आहे ते पूर्ण करते. आणि त्याचप्रमाणे जर आपल्याला एखाद्या गोष्टीचा रिझल्ट येणार असेल, म्हणजेच मुलांचा अभ्यासाचा रिझल्ट येणार असेल किंवा नोकरीमध्ये एखाद्या गोष्टीचा रिझल्ट येणार असेल, आपल्याला बढती मिळणार आहे की नाही, किंवा अजून असले आपले काही प्रश्न असतील जे आनंदाच्या गोष्टी असतील, तर ते प्रश्नसुद्धा आपल्याला स्वामींना याच पद्धतीने विचारायचे आहेत. होय किंवा नाही एवढंच लिहिलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये तुमचा प्रश्न लिहायचा आहे आणि होय आणि प्रश्न लिहायचा आहे दुसऱ्या चिठ्ठीवरती सुद्धा तिथे नाही, असं करून आपल्याला त्या चिठ्ठ्या स्वामींसमोर ठेवायच्या आहेत आणि तो प्रश्न स्वामींना सांगायचा आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला अर्धा तासानंतर बघितल्यानंतर आपल्याला जे काही उत्तर येईल त्या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये पुढे घडणार आहे. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आपण स्वामींना प्रश्न विचारत असतो त्या वेळेला मात्र आपला विश्वास स्वामींवरती 100% असला पाहिजे. विश्वास असेल तरच ही गोष्ट करायची आहे. विश्वास नसेल तर तुम्ही हे प्रश्न विचारून अजिबात वेळ वाया घालवू नका. जर तुमचा स्वामींवरती 100% विश्वास असला तरच तुम्ही या गोष्टी करा. तर ही होती छोटीशी माहिती आणि माझा अनुभवसुद्धा मी तुम्हाला इथे थोडक्यात शेअर केलेला आहे स्वामींना प्रश्न कसा विचारायचा याबद्दल. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा आणि आवडली असेल तर शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.